नमस्कार मित्रांनो, गावातली शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करण्यामागचा हा उद्देश आहे की आपले जनावर बाहेर चरायला सोडताना काय काळजी घ्यायला पाहिजे, हा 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 व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. आपण जो व्हिडिओमध्ये पाहता तो उपचार या गाईला चाऱ्यामधून झालेली विषबाधा आहे. समोर बघत होता डॉक्टर पवार, एकदम तज्ज्ञ, अनुभवी, हुशार, कमी वयामध्ये सखोल जनावरांच्या आजाराविषयी त्यांचा अभ्यास आहे. मित्रांनो, या गाईला फूड पॉयझन म्हणजे भाकरीचे शिळे तुकडे खाण्यामधून तिला विषबाधा झालेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी आपण दाखवलं आहे की उपचारा ज्या कालवडीला श्वास पण घ्यायला त्रास होत होता ती कालवड एकदम या विषबाधेतून चांगली झालेली आहे. तर मित्रांनो, आपण शेवट नक्की बघावा. धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहतच आहात की या गायीची आधी कंडिशन अशी होती की असा भरोसा नव्हता की कालवड वाचवल म्हणून. एकदम तिने हातपाय सोडून दिले ते, श्वास घेण्यासाठी सुद्धा तिला अडचण येत होती, डोळे एकदम तिचे खोल गेले होते. पण डॉक्टर पवार यांच्या उपचारानंतर व त्यांच्या अथक प्रयत्नानंतर ही कालवड आपल्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या जनावराला शिळे तुकडे भात असं काही देत जाऊ नका. धन्यवाद.